नमस्कार.
नमस्कार.
मी दिलीप डुमरे, BVG ॲग्रोटेककडनं आज मी तुमच्याजवळ आलो आहे. आज आपण ह्या ठिकाणी जे आलो आहे ना, तर ते पाचघरमधले आत्ता दोन्ही बंधू आहेत, एक ज्ञानेश्वर निवृत्ती गायकर आणि बाळासाहेब निवृत्ती गायकर.
बाळासाहेब.
आपण आलो या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटकडं आणि इथं माऊलींच्या मिसेस पण आहेत, वहिनी आहेत आता बरोबर. आणि आत्ता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी यांच्या कांदा लागवडी होऊन साधारण किती दिवस झालेत नाना?
1.75.
1.75 महिन्याचा झालेला आहे.
हा, 1.75 महिने.
मग हा 1.75 महिन्याचा कांदा इकडं हा माऊलींचा दिसतो इकडं, आणि बाळासाहेबांचा जो कांदा आहे हा इकडं खालच्या बाजूला इथं कांदा आहे. बाळासाहेब, आपला किती आहे कांदा म्हणले?
आपलं 3 एकरचं.
अच्छा, आणि माऊली तुमचा?
हा 4.5, 4, 4.5.
4-4.5 एकर आहे. मग तुम्ही आता BVGचं काय काय आणि केव्हापासून वापरताय?
BVGचं मटेरियल आम्ही 5-6 वर्षापासून वापरतो.
बरं बरं. कोणाकडनं तुम्हाला असं कळलं की वापरा?
नाही, आमचे पाहुणे आहेत ना, जगन्नाथ रवळे.
ओझरचे.
ओझरचे, त्यांनीच चालू केलं तिकडे.
बरं.
त्यांच्याकडून माहिती झाली, नंतर तुमचा रिपोर्ट लागला.
हां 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 हां.
तर BVGचं प्रॉम, सिनर्जी, BVG gold हे प्रत्येकाच्या टप्प्याटप्प्याने ते घेत असतात, म्हणजे
हां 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 हां.
आहे, रोपापासून असतं तसं बाबा.
रोपापासून येते.
मग तुम्हाला आता नेमकं काय फरक जाणवतो या 4-5 वर्षापासून तुम्ही जे BVGचे सगळे उत्पादनं वापरताय त्यावेळेला तुम्हाला नेमका फरक काय जाणवला बाबा इतरांपेक्षा आणि आपल्या कांद्यांमध्ये काय फरक जाणवतो?
कांद्याची टिकवण क्षमता चांगली आहे आणि कांद्याच्या पातींचे फुटे पण चांगले आहेत
अच्छा, टिकवण क्षमता वगैरे चांगली राहते.
आणि ग्रीनरी पण चांगली आहे. हो.
आणि मग हा उत्पादित झालेला जो कांदा आहे, ताई कुठं देता आपण हा कांदा?
जळगावला नेतो. जळगाववाली येत्यात. आज 10-15 वर्ष झाले प्रशांतला.
प्रशांतचे बेण्यावाले येतात, ते नेतात कांदा.
अच्छा,
प्रशांतवाले.
प्रशांतवाले.
प्रशांत बियाणेवाले तुमच्या
हां हां.
हा, जळगावला.
कांदे घेऊन जातात.
हा, ब्यासाठी घेऊन जातात.
अच्छा अच्छा. बरं.
साईज सारखी असती चांगली, त्यामुळं ते घेऊन जातात दरवर्षी.
हां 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 हां.
आज 15 वर्ष झाली ते घेऊन जातात आमच्याकडे.
बरं बरं बरं. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
नाही, BVGचे त्यांनी प्रोडक्ट वापरावं बाकीच्या शेतकऱ्यांनी, कारण त्याचे रिझल्ट पण चांगले आहेत.